नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची, यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे आणि स्वतःचा ठसा इतिहासात उमटवला आहे अशा व्यक्तींची माहिती या सत्रात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या सत्रात आपण मिल्कमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे आणि श्वेतक्रांतीचे जनक म्हणजेच डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. मग मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की वर्गीस कुरियन कोण? तर मित्रांनो, देशात दुधाचा महापूर या योजनेची संकल्पना मांडणारे डॉक्टर वर्गीस कुरियन यांची आणखी एक ओळख सांगायची म्हणजे तुम्हाला अमूल दूध माहिती आहे का? आज आपल्या घराघरात अमूलचे दूध, दही, लस्सी, पनीर असे दुधाचे सगळेच पदार्थ आपण अमूल या ब्रँडचे वापरतो. अमूल या दुग्ध प्रक्रिया उद्योगाच्या घडणीत मोठा वाटा असणारे डॉक्टर वर्गीस कुरियन. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्यांच्याच विषयी जाणून घेणार आहोत आजच्या या व्यक्तिविशेष सत्रात. आज त्यांचा स्मृतिदिन आहे, त्याच निमित्ताने त्यांच्याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. डॉक्टर वर्गीस कुरियन हे भारतीय अभियंते, उद्योजक होते. भारतीय दुग्ध क्रांतीचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुरियन यांची अमूल या दुग्ध प्रक्रिया उद्योगाच्या घडणीत मोठा वाटा होता. वर्गीस कुरियन यांचा जन्म ब्रिटिश भारतातील वर्तमान भारताच्या केरळ राज्यातील कोळीकोड गावातल्या मद्रास प्रांतात ख्रिस्ती कुटुंबात सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी झाला. वर्गीस कुरियन एकोणीसशे चाळीस साली मद्रास येथील लायोला कॉलेज या ठिकाणाहून पदवीधर झाले होते. त्यानंतर त्यांनी मद्रास विद्यापीठातून बी ई ही पदवी मिळवली. त्यापुढे वर्गीस कुरियन यांनी Tata Steel Technical Institute Jamshedpur येथून देखील पदवी प्राप्त केली. उच्च शिक्षणासाठी वर्गीस कुरियन सरकारी शिष्यवृत्ती मिळवून अमेरिकेतील मिशिगन विद्यापीठात दाखल झाले होते. तिथे ते विशेष गुणवत्ता श्रेणीत उत्तीर्ण होत एम एस सी यंत्र अभियांत्रिकी झाले. यानंतर त्यांनी भारतात परतल्यावर त्यांची नेमणूक सरकारी डेअरीमध्ये आनंद, गुजरात या ठिकाणी झाली. त्या सुमारासच Kheda District Cooperative Milk Producer Union Limited ही संस्था बाल्यावस्थेत होती आणि तेव्हाच्या बाजारपेठेत मक्तेदारी असलेल्या पोल्सन कंपनीविरुद्ध आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करीत होती. त्यावेळी पोल्सनने स्थानिक दूध विक्रेत्यांना कमी भाव देणे, मालाचा दर्जा कमी असल्याबाबत कायम तक्रार करणे, जमा केलेले दूध मुंबईसारख्या दूरच्या ठिकाणी विकणे स्थानिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणे असे प्रकार करीत होती. बाजारपेठेत आपला वेगळा ठसा उमटविल्याने स्थानिकांची नाराजी व रोष पोल्सनला जड जात. या कंपनीविरुद्ध चांगले काम करणे, स्थानिकांच्या रोजगाराच्या समस्या, योग्य भाव आणि बाजारपेठ अशा समस्या घेऊन K D C M P U L ही नवी संस्था उभी राहण्याचा प्रयत्न करीत होती. K D C M P U एलचे तेव्हाचे अध्यक्ष त्रिभुवनदास पटेल, वल्लभभाई पटेल आणि मोरारजी देसाई होते. त्यांनी नव्या जोमाने काम सुरू करण्याचं ठरवलं. वर्गीस कुरियन यांनी आपल्या सरकारी नोकरीचा राजीनामा द्यायचं ठरवलं आणि त्यांनी K D M C M U एलमधून काम करण्याचं ठरवून घेतलं. Gujarat cooperative milk marketing federation limited या पालक संस्थेने चौदा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी K D C M P U एलचे नाव बदलून आनंद मिल्क युनियन लिमिटेड असं ठेवलं. नव्या जोशात या संस्थेचं काम सुरू झालं. त्यांनी स्थानिकांना रास्त भाव देत गावोगावी फिरून लोकांना संस्थेत भागीदारी देऊ केली. त्यामुळे लोकांना दुधाच्या दर्जाप्रमाणे भाव तर मिळू लागलाच, पण संस्थेच्या कामात प्रत्यक्षपणे सहभागी होता आले. आता सर्वसामान्य, विशेषतः महिला वर्ग आपली डेअरी म्हणून अमूलकडे पाहू लागले. संस्थेचे लोक सहभागातून व्यवस्थापन ही गोष्ट तेव्हा पूर्णपणे नवी होती. वर्गीस कुरियन यांनी गावोगावच्या लोकांना गोळा करत अमूलचं काम उभं केलं. देशात स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. तसेच आपणही कोणापेक्षा कमी नाही असा आत्मविश्वास लोकांमध्ये वाढू लागला. तेव्हाची सगळ्यात मोठी कंपनी होती नेस्ले. ही कंपनी युरोपातील असल्याने ती गाईच्या दुधापासून तयार करण्यात आलेल्या वस्तू म्हणजेच कंडेन्स मिल्क, दूध पावडर विकत असे. भारतात म्हशींची संख्या जास्त असल्याने येथे म्हशीच्या दुधाच्या वस्तू तयार करणे जास्त योग्य होते. त्यात तांत्रिक अडचणी होत्या आणि म्हशीच्या दुधापासून भुकटी तयार करणे तेव्हा अशक्य वाटत होते. पण कुरियन वर्गीस यांच्या प्रयत्नांना यश मिळालं. त्यांनी म्हशीच्या दुधापासून भुकटी तर तयार केलीच, शिवाय त्यापासून अनेक पदार्थ देखील तयार करण्यात अमूलला यश आलं. अमूलने हळूहळू बाजारपेठेत आपले स्थान पक्के केले. येथील लोकांच्या आवडीनिवडी विचारात घेऊन दूध आणि त्यापासून तयार करण्यात आलेल्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाल्या. आज घडीला अमूल भारतासह ऑस्ट्रेलिया, चीन, सिंगापूर, हाँगकाँग, अमेरिकेची संयुक्त संस्थाने, बांगलादेश, मॉरिशस, आखाती देश आणि आफ्रिकेतील काही देशांमध्ये पोहोचले आहे. आणि या श्रेयाचं श्रेय जातं डॉक्टर वर्गीस कुरियन यांना. मग विद्यार्थी मित्रांनो, दुग्ध उत्पादनात डॉक्टर वर्गीस कसे आले, त्यांचा हा प्रवास कसा होता तेही जाणून घेऊया. भारताला दुग्ध उत्पादनात स्वयंपूर्ण बनवणाऱ्या ऑपरेशन फ्लड अर्थात श्वेतक्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या गुजरातमधील आनंद पॅटर्नने दाखवून दिले की प्रशासकीय व्यवस्थापन उत्तम असले तर काय चमत्कार घडू शकतो. डॉक्टर कुरियन वर्गीस यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाची घटना तुम्हाला सांगावीशी वाटते, एकदा काय झालं, अत्यंत कुशाग्र बुद्धीच्या कुरियन यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला जायचं होतं. तेव्हा त्यांनी भारत सरकारच्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज केला आणि या प्रसंगी झालेल्या मुलाखतीत एका परीक्षकाने त्यांना प्रश्न विचारला की पाश्चारीकरण म्हणजे काय? त्यावर त्यांनी ही प्रक्रिया म्हणजे दुधाचे निर्जंतुकीकरण करून त्याला दीर्घकाळापर्यंत टिकवणे असे अचूक उत्तर दिले. यामुळे कुरियन यांना शिष्यवृत्ती मंजूर झाली, मात्र त्यांना एक अट टाकण्यात आली. या अंतर्गत त्यांना मिशिगन विद्यापीठात दुग्ध विकास आणि दुग्ध उत्पादनाचा अभ्यासक्रम पूर्ण करावयाचा होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना शासकीय सेवेत रुजू व्हावे लागेल. त्यांनी भारतात परतल्यावर शासकीय सेवा न केल्यास त्यांना दंड म्हणून तीस हजार रुपयांची परतफेड देखील करावी लागेल आणि ही अट त्यांच्या शिष्यवृत्तीच्या करारनाम्यात टाकण्यात आली होती. अर्थात त्या काळात ही रक्कम खरंच खूप मोठी होती. अमेरिकेतून पदवी मिळाल्यानंतर अठ्ठावीस वर्षांच्या हा युवक गुजरातमधील आनंद येथे येऊन पोहोचला. कुरियन येथे येण्याआधी दुग्ध उत्पादनाच्या क्षेत्रात खूप काही घडामोडी घडल्या होत्या. स्वातंत्र्यपूर्व काळात दुग्ध व्यवसाय हा मुख्यत्वे व्यापारी आणि दलाल यांच्या हातात एकवटलेला होता. मुंबईसारख्या शहराच्या दुधाची गरज गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील दूध उत्पादक पुरवत होते आणि यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी होत होती. आणि या सगळ्यातूनच मग पोल्सन या कंपनीला मागे टाकून Amul the taste of India he company उभी राहिली. हा ब्रँड विकसित झाला. एकोणीसशे पंचावन्न साली तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांनी याचे उद्घाटन केले. यथावकाश टेस्ट ऑफ इंडिया या आपल्या कॅचलाईनप्रमाणे अमूल देशभरात पोहोचला. दरम्यान देशात ठिकठिकाणी अमूलप्रमाणेच सहकारी दुग्ध विकास चळवळी उभ्या राहाव्यात. एकोणीसशे पासष्ट साली पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या पुढाकाराने केंद्रीय पातळीवर National Dairy Development Board N D D B या संस्थेची स्थापना केली. अर्थातच याची धुरा डॉक्टर कुरियन यांच्या खांद्यावर आली. याच काळात भारतात हरित क्रांतीची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. याच अनुषंगाने देशाला दुग्ध उत्पादनात अग्रेसर बनवण्यासाठी एकोणीसशे सत्तर साली ऑपरेशन फ्लड ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आखण्यात आली होती. याच्या अंमलबजावणीची जबाबदारी डॉक्टर कुरियन यांच्याकडे होती आणि त्यांनी या संधीचं सोनं केलं. देशात सहकारी चळवळीच्या माध्यमातून दूध वितरणात डॉक्टर कुरियन यांना सफलता मिळाली होती. मात्र दुग्ध उत्पादन व गुणवत्तेत वाढ, गुरांच्या संकरित जाती विकसित करणे, गुरांना पौष्टिक खाद्य देणे, अत्याधुनिक प्रकल्प उभारणे आदी बाबीही तितक्याच महत्त्वाच्या होत्या. हे सारं करत असताना भारतात दुग्धजाल उभारणे अत्यंत जिकरीचे होते. त्यावेळी त्यांनी अत्यंत चतुराईचा वापर केला. एकोणीसशे सत्तरच्या दशकात आंतरराष्ट्रीय करारानुसार विकसित देश भारतासारख्या विकसनशील देशाला आपल्याकडील अतिरिक्त दूध पावडर मोफत देत असे. यापासून तयार झालेले दूध भारतात अल्प दराने उपलब्ध करून देण्याची शक्कल त्यांनी लढवली आणि त्यामुळे देशातील दूध टंचाईवर मात करून त्यांना अन्य बाबींवर लक्ष केंद्रित करता आले. जगातील बहुतांश राष्ट्रांमध्ये दुधाचा प्रमुख स्रोत हा गायीपासून येतो. भारतात मात्र परिस्थिती भिन्न आहे. आपल्याकडे म्हशीचे प्रमाण खूप आहे. यामुळे शिल्लक दुधापासून भुकटी तयार करणे शक्य होते. मात्र यासाठी लाभणारे तंत्र विकसित झाले नव्हते. इकडे न्यूझीलंड, हॉलंड आणि ऑस्ट्रेलियासारख्या दुग्ध उत्पादनातील अग्रेसर देशांमधील शास्त्रज्ञांनीही म्हशीच्या दुधापासून भुकटी बनवणे अशक्य असल्याचे जाहीर केले होते. मात्र कुरियन यांनी म्हशीच्या दुधापासून भुकटी तयार करून जगाला चकित केले. एकोणीसशे सत्तर ते शहाण्णव या कालखंडात तीन टप्प्यांमध्ये राबवण्यात आलेल्या ऑपरेशन फ्लडला अभूतपूर्व यश लाभले. यामुळेच आज आपण जगातील प्रथम क्रमांकाचे दुग्ध व दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादक बनलो आहोत आणि याचं श्रेय जातं ते डॉक्टर कुरियन यांनाच. डॉक्टर कुरियन यांच्या कामासाठी त्यांना एकोणीसशे त्रेसष्ट साली मॅगेसेसे या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर एकोणीसशे पासष्टमध्ये पद्मश्री, एकोणीसशे सहासष्टमध्ये पद्मभूषण आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मविभूषण या पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची विशेष माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत रहा radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.